नमस्कार मित्रांनो, आज आपण Pharmacy Admission प्रोसेसमध्ये डी फार्म असेल, first year B Pharm, Pharm D, M Pharm, direct second year B Pharm या ॲडमिशन प्रोसेस संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आहेत ते बघणार आहोत. लक्षात घ्या, आजच्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये पुढे ॲडमिशनचे नेमके काय टप्पे असणार आहेत आणि इतर जे तुमचे डाऊट्स असतात हे सगळे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुमचे जे काही डाऊट्स असतील ते खाली कमेंट करू शकता. तर आता मेन अपडेट काय आहेत लक्षात घ्या. सध्यापर्यंत तरी डी फार्म डिप्लोमा इन फार्मसीची रजिस्ट्रेशनची जी डेट आहे ती एकतीस ऑक्टोबर आहे. एकतीस ऑक्टोबरपर्यंत डिप्लोमाचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण एकतीस ऑक्टोबरपर्यंत करायचे आहेत आणि दोन नोव्हेंबरला त्यांनी सांगितलं आहे तात्पुरती गुणवत्ता यादी येईल. तीन ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला आक्षेप नोंदवता येणार आहे, ग्रीव्हन्स टाकता येणार आहे आणि सहा नोव्हेंबर रोजी जी काही फायनल Merit list आहे ती येणार आहे. पण तरी पण माझ्या अंदाजानुसार डी फार्मची पुन्हा एकदा मुदतवाढ होऊ शकते, किमान आठ दिवसांसाठी. शक्यता फार कमी आहे, पण झाली तर एक वेळच मुदतवाढ होईल, कारण जे काही इन्स्ट्रक्शन्स आलेले आहेत एफ सी सेंटर आणि कॉलेजना त्यानुसार लवकरात लवकर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा जे राहिलेले टास्क आहेत ते कंप्लीट करायचे आहेत. त्यामुळे पुन्हा मुदतवाढीची शक्यता कमी आहे, झाली तर एक वेळ मुदतवाढ होईल. ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बी फार्म संदर्भात. बॅचलर ऑफ फार्मसी चार वर्षाची जी डिग्री आहे आणि Pharm D doctor of pharmacy यांच्या ॲडमिशन संदर्भात मुदतवाढ झालेली आहे. काल मुदतवाढ ही झालेली आहे. बारा नोव्हेंबरपर्यंत बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ मिळालेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण बारा नोव्हेंबरपर्यंत करायचं आहे. चौदा नोव्हेंबर रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी प्रोव्हिजनल Merit list येईल. त्यानंतर पंधरा ते सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हन्स आक्षेप नोंदवता येणार आहे. म्हणजे तुमचे मार्क्स, कॅटेगरी यामध्ये काही बदल करायचा असेल, काही चुका वाटत असतील तर ते तुम्ही बदल करून घेऊ शकता. आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी फायनल Merit list येईल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे जे बी फार्मसाठी शेड्यूल आहे ते सेम शेड्यूल एम फार्मसाठी देखील लागू होणार आहे. बारा नोव्हेंबर रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट आहे. त्याच दरम्यान तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. चौदा नोव्हेंबर रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी, पंधरा ते सतरा नोव्हेंबरच्या दरम्यान तुमचं जे काही ग्रीव्हन्स आक्षेप नोंदवता येणार आहे आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी फायनल Merit list येईल. या वेळापत्रकात थोडाफार बदल होऊ शकतो, पण आता बी फार्मचं पण पुन्हा मुदतवाढ होण्याची शक्यता फार कमी वाटते, कारण ज्या पद्धतीनं इश्यू सॉल्व्ह होत आहे कॉलेज आणि पी सी आयचा, त्यामुळे पुन्हा मुदतवाढ होणार नाही आहे बी फार्मसाठी. आणि डिप्लोमासाठी सुद्धा झाली तर फक्त एक वेळ मुदतवाढ होईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मचं जे शेड्यूल आलेलं आहे कॅप राऊंडचं ते आपण डिस्कस करत आहोत. जरी तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेणार नसेल, म्हणजे बऱ्यापैकी most of student first year D Pharm आणि फर्स्ट इयर बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत, पण लक्षात घ्या ही पुढची जी प्रोसेस मी डिस्कस करणार आहे ती तुम्हाला देखील काम येणार आहे, कारण ते शेड्यूल तुमचं पण कधी ना कधी सुरू होणार आहे. सो त्या पुढच्या स्टेप काय असतात ते बघणार आहोत. तर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मची रजिस्ट्रेशनची डेट ऑलरेडी क्लोज झालेली आहे एकवीस ऑक्टोबर रोजी.
आता त्यांची तात्पुरती गुणवत्ता यादी आलेली आहे ऑलरेडी. त्यानंतर अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान आत्ता जो वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला कास्ट, कॅटेगरी, मार्क्स, नाव यामध्ये काही बदल करायचा असेल, ग्रीव्हन्स टाकायचा असेल तर तुम्हाला एफ सी सेंटरला व्हिजिट करून ते बदल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक नोव्हेंबर रोजी तुमची अंतिम गुणवत्ता यादी येईल. प्रोव्हिजनल Merit list आल्यानंतर विद्यार्थ्यांचे डाऊट असतात, माझी रँक एवढी आहे, मला कॉलेज मिळेल का? या रँकवरून फार काही प्रिडिक्ट करता येत नसतं, कारण कसं आहे, कोणत्या कॉलेजला किती विद्यार्थी अप्लाय करतात, त्यांचे मार्क्स किती, त्यांची कास्ट कॅटेगरी कोणती, असे बरेच फॅक्टर असतात. तात्पुरत्या गुणवत्ता यादीमध्ये तुमचे मार्क्स, नाव यामध्ये काही चुका आहेत का हेच तुम्हाला बघायचे आणि ग्रीव्हन्स टाकून करेक्ट करून घ्यायचं आहे. त्यापेक्षा इतर कुठलं तुम्हाला दुसरी काही गोष्ट करायची नाही आहे. त्यानंतर फायनल Merit लिस्टमध्ये पुन्हा एकदा काही चुका नाहीत ना ते चेक करायचं आहे, कारण ग्रीव्हन्स टाकल्यानंतर थोडाफार रँक चेंज होतो, कारण अनेक, अ, विद्यार्थी जे ओपनमध्ये असतात काही डॉक्युमेंट नसल्यामुळे ते कदाचित कॅटेगरीमध्ये येऊ शकतात, बराचसा थोडाफार त्यामध्ये चेंजेस होऊ शकतो. तुम्ही फक्त नाव, कास्ट, कॅटेगरी बरोबर आहे का एवढंच चेक करायचं. त्यानंतर आता पुढचा टप्पा महत्त्वाचा आहे. सगळेजण ज्या गोष्टीची वाट बघतायत अगदी D Pharm, B Pharm, M फार्मसाठी, ती D S P direct second year B फार्मची सुरू होत आहे, ती म्हणजे Cap Round. एक तारखेला एक नोव्हेंबरला सीट मॅट्रिक्स येईल. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कोणत्या कॉलेजला किती कास्ट कॅटेगरीनुसार जागा आहेत याची माहिती येते. त्यानंतर एक नोव्हेंबरला ती माहिती आल्यानंतर तीन तारखेपासून ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला Option Form भरायचा आहे Cap Round वनसाठी. म्हणजे तुम्हाला जे कॉलेज हवे आहेत ते पसंती क्रमांकानुसार टाकत जायचं. आणि त्यानंतर या Cap राऊंडचा रिझल्ट आहे तो आठ नोव्हेंबर रोजी येणार आहे. आता एकदा Cap राऊंडचा रिझल्ट आला की तुम्हाला काय करायचं असतं, आयदर ते कॉलेज सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला घ्यायचंच असेल तर ते फ्रीज करा. पहिल्या क्रमांकाचं कॉलेज लागलं तर ते आपोआप ॲटो फ्रीज होतं, तुम्हाला काही करावं लागत नाही, ते कॉलेज घ्यावंच लागतं. पण दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाचं कॉलेज असेल तर तुम्ही आयदर बेटरमेंट करू शकता, पुढच्या राऊंडसाठी वाट बघू शकता हे कॉलेज हातात ठेवून. पण पुढच्या राऊंडला जर कॉलेज मिळालं तर आता मिळालेलं कॉलेज निघून जात असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही जागा जर निश्चित केली, फ्रीज केलं, मिळालेलं कॉलेज घेतलं तर तुम्हाला नऊ ते अकरा नोव्हेंबरच्या दरम्यानच काय करायचं आहे, ते फ्रीज केल्यानंतर त्या कॉलेजमध्ये जाऊन सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन रिपोर्टिंग करायचं असतं आणि कॉलेजची फी वगैरे पे करून तुमची जागा निश्चित करायची असते. तर, अ, त्या दरम्यान तुम्हाला सगळ्या जे डॉक्युमेंट आहेत त्याचा एक झेरॉक्स सेट घेऊन जायचं असतं, डॉक्युमेंट्स जमा करावे लागत असतात, त्यामुळं, अ, त्या सूचना त्यावेळी दिल्या जातील. आत्ता सगळं सांगितलं तर तुम्हाला ते थोडंफार जास्त होईल आणि विसरून जाल आणि पुन्हा त्या चुका होतील. तर जेव्हा ही प्रोसेस सुरू होईल तेव्हा सविस्तर बोलू. बाकी तुम्हाला Admission प्रोसेस संदर्भात काही वैयक्तिक डाऊट्स असतील आणि मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आपली मेंबरशिप जॉईन करू शकता. Admission membership दीडशे रुपये Admission membership फी आहे. तुम्ही खाली व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. अभिजित तुम्हाला मेंबरशिप संदर्भात तपशीलवार माहिती देईल. आणि मेंबरशिप जॉईन केल्यानंतर तुम्हाला प्रवेश प्रक्रियेच्या या सर्व टप्प्यांमध्ये जे काही डाऊट्स असतील तर त्यावेळी तुम्हाला वैयक्तिक कॉलद्वारे मार्गदर्शन केलं जाईल. तर जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि फार्मसीला Admission घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसह शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.